अयोध्या येथील रामजन्मभूमीवर शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीरामांचे मंदिर साकारत असून रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येत्या 22 जानेवारी रोजी होत आहे. या निमित्ताने देशभरातील वातावरण राममय झालेलं आहे. सर्वत्र आनंद उत्साह बघायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर तुषार भारतीय मित्र परिवाराच्या वतीने मा गंगा आरती या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने तुषार भारतीय मित्र मंडळाच्या वतीने आयोजित होणाऱ्या मा गंगा आरतीचं आयोजन 22 तारखेला दसरा मैदान अमरावती येथे होत आहे आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला मुख्य आयोजक भाजपा नेते तुषारजी भारतीय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबत भाजपा अमरावती शहर जिल्ह्याचे सरचिटणीस प्रशांत शेगोकर, माजी सभागृह नेते सुनील भाऊ काळे, स्थायी समितीचे माजी सभापती सचिन भाऊ रासने, भरतभाऊ चिखलकर, मंदारजी नानोटी, आकाश कविटकर, राजूभाऊ मेटे, संतोष भाऊ माहुरे, रुपेश दुबे आणि बाळासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. मी तुषारभाऊंना विनंती करतो की या आयोजनाबद्दल सविस्तरपणे माहिती द्यावी.
सगळ्या रामभक्ताला जय श्रीराम. मला अतिशय आनंद होत आहे की वर्षानुवर्षाचा संघर्ष आणि आम्हा सर्व कार्यकर्ते त्या संघर्षामध्ये सहभागी होते. वेळ पडल्यास पोलिसांचा मार खाऊन दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्यापासून तर जेलमध्ये जाण्यापर्यंतचे सगळे भाग आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने केले आहे. आणि आता आम्हाला अतिशय आनंद होत आहे की कुठल्याही प्रकारचा निर्णयानंतर रक्तपात न होता, कुठल्याही प्रकारचा विरोध न होता अतिशय आनंदात हर्षोल्लासामध्ये तो निर्णय झाला आणि हिंदुस्थानच्या जनतेने तो स्वीकारला. आणि निर्णय झाल्यानंतर आता जो स्वप्नपूर्तीचा दिवस आहे, जो आनंदाचा दिवस आहे, तो आता 22 तारखेला येऊन ठेपला आहे. 12 वाजता राम जन्मभूमीच्या ठिकाणी गर्भगृहामध्ये भगवान प्रभू रामललाच्या मूर्तीचं पुनर्स्थापना होणार आहे आणि म्हणून त्या निमित्ताने सगळ्या हिंदुस्थानची जनता, त्याचबरोबर जगामध्ये जवळजवळ 114 देशांमध्ये हा हर्षोल्लास साजरा होतो आहे. केंद्राने पण अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यानिमित्ताने पूर्ण शहरभर मग त्यात जात पात, धर्म, पंथ, पक्ष, विचार, आचार सगळे एकत्र येऊन या आनंदाच्या क्षणी विजयोत्सव साजरा करतात आहे. सकाळपासून रामधून, रामाच्या मूर्तीला अभिषेक, कुठे सुंदरकांड, कुठे हनुमान चालिसाचं पठण, फटाके फोडणे, LED wall लावून सगळ्यांना ते दाखवणं, असे सगळे कार्यक्रम होऊ घातलेले आहेत. आम्ही पण कार्यकर्ते मिळून दसरा मैदानावर मा गंगाच्या आरतीचा कार्यक्रम आम्ही ठरवला आहे. मा गंगा आरतीचा प्रयोजन असं आहे की पुराणामध्ये असं आहे की ज्यावेळी भगवान श्रीराम वनवासामध्ये जायला निघाले त्यावेळेला दुसऱ्या नंबरची नदी जर त्यांना लागली असेल तर ती म्हणजे मा गंगा नदी लागली होती. तिथे केवट त्यांची भेट झाली आणि ज्यावेळेला गंगा पार करून तिकडे जायचं होतं, मा सीता त्यांच्यासोबत होती आणि दुथडी भरून अतिशय वेगाने धावणारी गंगेला केवटनी विनंती केली की माझा राजा, माझा आदर्श प्रभू रामचंद्राला आम्ही नदी पार करून जायचं आहे, तू थोडा शांत हो. आणि त्यावेळेला पहिली आरती जर गंगेची कोणी केली असेल तर ती प्रभू रामचंद्रांनी केली. आणि त्यावेळी सीतामाईनी अखंड सौभाग्यवतीचं वर मागितला आणि खणा नारळाने ओटी भरल्याचा उल्लेख आहे. आणि म्हणून त्याचबरोबरीने प्रभू रामचंद्रांनी रामेश्वरला शिवजीची पिंडची स्थापना केली होती. एका अर्थाने रामाचे गुरुच शंकरजी आहे असं मानतात आणि त्यांच्या जटेतून निघालेल्या या गंगेच्या आरतीचं आम्हाला करणं हे आम्हाला आवश्यक वाटलं आणि म्हणून आम्ही या गंगेच्या आरतीचं आयोजन केलं आहे.
राम राम. अमरावती के पावन धरा पर अंबाजी के नगरी में भगवान श्री राम अयोध्या में प्राण प्रतिष्ठा के उपलक्ष्य में गंगा महाआरती दशहरा मैदान में होने जा रही है शाम को 6 बजे। मैं समस्त क्षेत्रवासियों को एवं जिले के एवं प्रदेश के सभी लोगों को एक आह्वान करना चाहता हूँ।
कि इस आरती में, गंगा महाआरती में आप सभी लोग बढ़ चढ़कर भाग ले, सहभागी हो और इस कार्य की यशस्विता के लिए तुषार भाऊ मित्र परिवार के द्वारा ये गंगा महाआरती का आयोजन होने जा रहा है। मैं समस्त नगरवासियों को, युवा और युवती शक्ति को एवं समस्त जिनमें बसते हैं जन जन में राम, जिनके हृदय में है राम, अयोध्या में पधारे हैं राम, आओ वो मंगल बेला आई है, राम जी को अब हमें लाना है, अयोध्या के पर राम दिवाली मनाना है। इस गंगा महाआरती के उपलक्ष्य पर हमें दीप जलाकर, दीप से दीप जलाते चलो, गंगा महाआरती के दीप लगाते चलो, आए हैं राम मेरे, ये महाआरती में सब शामिल होके चलो। जय श्री राम।
ही गंगेची आरती ही बनारसला होते, काशीला होते. त्या ठिकाणचे जे आचार्य आहेत, आचार्य रणधीर पांडेजी, त्यांच्याच नेतृत्वामध्ये, त्यांच्याच उपस्थितीमध्ये एकूण 9 आचार्य त्यांच्यासोबत येणार आहेत. जवळजवळ 8 स्टेज आपण करणार आहोत. 7 आरती आणि मध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती राहणार आहे. त्याच्या समोर रामेश्वरची जी पिंड आहे त्या पद्धतीची पिंड आपण तिथे करणार आहोत. पहिले रामनामाचा जप होईल. रामनामाचा जप झाल्यावर रामाची आरती होईल प्रभू रामचंद्राची, आणि त्यानंतर मग गंगा आरतीला सुरुवात होईल. अपेक्षित जवळजवळ 10-11 हजार लोक येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी आरती करावी रामाची म्हणून सगळ्यांना पणती आणि आम्ही कापूर देणार आहोत. ज्यावेळेला रामाची आरती होईल त्यावेळेला सगळेजण रामाची आरती करतील. रामाची आरती, प्रभू रामचंद्राची आरती झाल्यावर मग गंगेची आरती होईल. त्या दरम्यान तिथे जे जे कोणी आपापलं रामाचं सीतेचं असं काय म्हणतात त्याला ड्रेस घालून येणार आहे त्यांचा पण सत्कार आपण त्या ठिकाणी करणार आहे. वेशभूषा जी आहे ते त्यावेळेला. त्याचबरोबरीने बेलपुऱ्याचा एक जो ग्रुप आहे जो नेहमी शिवलिंगाची सजावट करतो ते पण त्या ठिकाणी येणार आहे. डमरूचं वादन होणार आहे तिथे, रामरक्षा म्हणल्या जाणार आहे. आणि ज्यावेळेला गंगेची आरती होईल त्यावेळी नंतर सगळ्यांना महाप्रसादाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. राम खिचडी आणि रामप्रसाद म्हणजे शिऱ्याचं वाटप आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
जवळजवळ 11,000 पणत्या आपण तयार करतो आहे. त्याच्यासाठी 150 महिला कार्यकर्त्या कामाला लागल्या आहेत की त्या पणती त्याच्यामध्ये पॅकिंग करून कापूर आणि आगपेटी असं आपण त्या ठिकाणी देणार आहोत. गंगा आरतीचं महत्व यासाठी आहे की सामान्य माणूस काशीला जाऊन गंगा आरती बघणं हे फार कठीण होतं. वयोमानानुसार किंवा अजून कुठल्या तरी समस्येने तो तिथे जाऊ शकत नाही, गंगा आरती बघू शकत नाही. आणि म्हणून त्या निमित्ताने इथे अमरावतीकर जनतेला आपण ती व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून देतो आहे. ज्येष्ठ नागरिक असेल, काही दुरून यायचे असेल, त्यांच्यासाठी आपण गाडीची पण व्यवस्था करतो आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे हे गंगा आरतीचं आयोजन आहे. या अगोदर मी गंगा आरतीचं आयोजन माझ्या गावी कुऱ्याला ज्यावेळेला अतिरुद्र मी केला त्यावेळी तेच आचार्य आले होते, त्यांच्या हातून आपण ती आज गंगा आरती करून घेतलेली आहे.
जय श्री राम। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम। बहुत आनंद का विषय है कि पूरे भारतवर्ष का स्वाभिमान, भारतवर्ष के राष्ट्रमूर्ति, भगवत मूर्ति, आशीर्वाद मूर्ति, कृपा मूर्ति भगवान श्री राम, इनके जन्मभूमि का जीर्णोद्धार पूर्ण होने जा रहा है। और गत 500 साल का जो राम भक्तों का और मुस्लिम आक्रांताओं का जो संघर्ष था, लगभग 6000 साधुओं की अर्वाचीन काल में उसके लिए उनका बलिदान हुआ और 6 लाख कुल मिलकर बलिदान हुआ। कई माता बहनों का संहार हुआ। और अभी आधुनिक समय पर गत 50 साल से चल रहे संघर्षों में हमारे कार सेवकों का भी बलिदान हुआ। आप में से बहुत जन, बहुत लोग कार सेवा में प्रत्यक्ष सहभागी हुए होंगे। इन सब के परिश्रम से, भावभक्ति से और बलिदान से आज जो अपना हिंदुओं का सपना साकार हो रहा है, 495 साल के संघर्ष के बाद भगवान राम जी पुनः अपने प्रगट भवन में, माने माँ कौशल्या के भवन में, दशरथ जी के भवन में अपने क्रीड़ा हेतु, विलास हेतु, आराम हेतु और भक्तों पर कृपा करने हेतु विराजमान हो रहे हैं। भगवान रामलला की प्राण प्रतिष्ठा आने वाले 22 तारीख को होने जा रही है। ये सब देश के चराचर के और सभी संसार के हर्षोल्लास का समय है और इसी पूरे हर्षोल्लास में, हर्षोल्लास के महासागर में तुषार भारतीय मित्र मंडल के भी लोग सभी परिसर में, परिवार में और वो विभाग में, प्रभाग में रहने वाले अमरावती के सभी, उनके संग कार्य करने वाले सभी लोग आनंद मनाने जा रहे हैं। तो 22 जनवरी को जो गंगा आरती होने वाली है, तो काशी के विद्वान, काशी के आरती उतारने वाले सभी मंडली जो नित्य नियमित गंगा जी की आरती करते हैं, वहाँ आरती का प्रत्यक्ष दर्शन हमें श्री तुषार भारतीय जी इनके परिश्रम के द्वारा हो रहा है। और राम जी का और शिव जी का रिश्ता है, और शिव जी का रिश्ता ऐसा है कि रामेश्वर की स्थापना उन्होंने की है। काशी विश्वनाथ का भी रखरखाव अयोध्या के सम्राट करते आए हैं। इस कारण जैसे सरजू मैया की प्रीति राम जी के हृदय में है, वैसे गंगा जी की भक्ति भी है। तो एक नया अनोखा उदाहरण है कि प्रायः अलग-अलग प्रकार के कार्यक्रम उस दिन होने ही वाले हैं, लेकिन गंगा आरती यहाँ होए तो मुझे लगता है कि भगवान रामेश्वर के भगवान रामेश्वर, काशी के विश्वनाथ और गंगा मैया, सरजू मैया का हाथ पकड़कर साक्षात दशहरा मैदान के मैदान में, प्रांगण में आप सब पर कृपा करने के लिए उपस्थित होने वाले हैं। और इसका श्रेय आप सभी की तपस्या को, राम जी की तीव्र और प्रकट भक्ति को जाता है। इस अवसर पे यहाँ पर विराजमान सभी राम भक्तों को मैं आशीर्वाद देता हूँ, शुभकामना देता हूँ। भगवान राम जी, भगवती गंगा मैया, काशी विश्वनाथ और भगवान रामेश्वर जी आप सब पर बहुत बहुत कृपा करें। और ये अवसर प्रदान करने वाले तुषार भारतीय, ये आप सबके परिचित, हमारे सबके परिचित है और सदा ऐसे कामों में वो व्यस्त रहते हैं, जनता को भक्तिभाव से देखते हैं, कार्य भी करते हैं और धर्म प्रवण भी है, और इसलिए उनको भी आशीर्वाद की भगवान के श्री चरणों में कामना करता हूँ। सबका अभिनंदन करता हूँ, वाणी को विराम देता हूँ। जय श्री राम।
कारण आपण सगळेजण सगुण भक्तीवर विश्वास करणारे लोक आहोत. त्यामुळे तिथे ज्या वेळेला गंगा आरती करणारे आचार्य ज्या वेळेला उभे राहतात त्यावेळेला जसं आपण देवाची पूजा करतो, स्नान करतो, त्याला पुसतो, धूपदीप दाखवतो, त्यानंतर नैवेद्य, हे सगळे जे आपले सोपस्कार आहेत ते सगळे त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी अजून चांगली भाग असा आहे की गंगा आरती करणाऱ्यांमध्ये आणि बघणाऱ्यांमध्ये फार अंतर नाही, कारण की आपण काशीला ज्या वेळेला जातो त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की गंगा आरती बघणारे मागे असतात, समोर गंगा आरती करणारे आणि समोर नदी असते, गंगा मा गंगा वाहत असते. आणि मग काही जण होड्यांमध्ये, नावांमध्ये बघून जवळजवळ 100-200 मीटरच्या वर ते गंगा आरती करत असतात. त्यामुळे गंगा आरती करणाऱ्यांचे हावभाव फार स्पष्ट होत नाही, पण या ठिकाणी जवळून बघत असल्याने ते स्पष्ट भाव त्यांच्या चेहऱ्यावरचे आपल्याला दिसणार आहे. तो अनुभव आम्ही आमच्या माझ्या गावी घेतला पुण्याला.
या निमित्ताने सगळ्या परिसरातून लोक यावेत, सगळ्या जात धर्म पंथ सगळ्यातून लोक यावेत, त्यासाठी कार्यकर्त्यांची टीम जवळजवळ 250 275 कार्यकर्ते या सगळ्या गोष्टीला कामाला लागले आहेत. काल तो जो चित्ररथ आहे त्या चित्ररथाचं उद्घाटन झालं. गजानन मंदिराचे ट्रस्टी श्री हरदासजी गुल्हाने स्वस्तिक नगरचे त्यांच्या हातून त्याचं पूजन करून ती सुरुवात केली आहे. आज आपण दसरा मैदानावर दादारावजी गवई आणि त्यांच्या पत्नी यांच्या हातून आपण पूजन केलं. त्यावेळेला शक्ती महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. अजून गणमान्य व्यक्ती त्या ठिकाणी मोहनदास महाराज ते उपस्थित होते, नरेश वर्मा त्या ठिकाणी उपस्थित होते, सगळे मान्यवर आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे आजपासून त्या कामाला सुरुवात होणार आहे. अनेक ठिकाणाहून आता असे निरोप येतात आहे की भाऊ थोडा अर्धा तास लेट करा, कारण की त्या प्रत्येकाच्या त्या त्या एरियातल्या मंदिरामध्ये दीप लावणार आहे, तिथे हर्षोल्लास होणार आहे, फटाके फोडणार आहे आणि मग ते सगळं आटपून मग या ठिकाणी लोक येणार आहे. जसे अनेक बचत गट आहेत, अनेक भजनी मंडळ आहेत, ते झांज वाजवून भगव्या पताका खांद्यावर घेऊन प्रभू रामचंद्र सीतामाईचा वेश करून लोक त्या ठिकाणी येणार असल्याने एक चांगलं वातावरण या निमित्ताने निर्माण होणार आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपणही सगळेजण उपस्थित राहावं.
जय श्री राम, जय जय श्री राम। 22 जनवरी 2024 को जैसे रामलला जी अपने जन्म स्थल पर विराजमान होने जा रहे हैं, इस उपलक्ष्य में हमारे अंबा नगरी में तुषार भारती जी मित्र परिवार की ओर से गंगा आरती का आयोजन दशहरा मैदान में शाम 6:30 बजे किया गया है। इस पावन अवसर पर काशी से पधारे जो वहां नित्य गंगा आरती करते हैं, पंडित जी आके यहाँ आरती करेंगे। सबको सम्मिलित होने का आह्वान किया जा रहा है। जय जय श्री राम, जय जय शिवधारा।
प्यारे हिंदू भाइयों, आप सबों से आग्रह है कि 22 जनवरी को अयोध्या के भव्य मंदिर में रामलला विराजमान होने जा रहे हैं। इस उपलक्ष्य में काशी के भव्य महाआरती के अर्चकों द्वारा यहाँ पे अमरावती के दशहरा मैदान में गंगा महाआरती का भव्य आयोजन किया गया है। बड़ी सौभाग्य की बात है कि आप सभी अमरावती और पंचक्रोशी में रहने वाले हिंदू भाइयों को एक साथ मां गंगा की आरती के साथ साथ रामलला की भव्य आरती देखने का अवसर प्राप्त हो रहा है। यह आरती तुषार भारतीय मित्र के तरफ से आयोजित किया गया है। अतः आप सभी अधिक से अधिक संख्या में सायं 6 बजे अमरावती के दशहरा मैदान में उपस्थित होकर के यह कार्यक्रम को भव्य बनाएं। जय श्री राम।